आयकर विभागाचा अधिकारी असल्याचे सांगून माजी मंत्री आणि आमदार छगन भुजबळ यांच्या स्वीय सहाय्यकाला फोन करून चक्क 1 कोटी रुपयाची मागणी करणाऱ्या संशयिताला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. 23 एप्रिल ते 16 मे 2025 या कालावधीत आमदार छगन भुजबळ यांचा मोबाईल हा त्यांचे स्वीय सहाय्यक संतोष आबासाहेब गायकवाड हे वापरत असल्याने त्यांच्या मोबाईलवर अनोळखी व्यक्तीने वेळोवेळी वेगवेगळ्या क्रमांकावरून फोन करून मी इन्कम टॅक्सचा अधिकारी आहे, तुमच्या साहेबांचा त्र्यंबकेश्वर नाशिक फार्म हाऊसवर माल ठेवलेला आहे, तेथे आयकर विभागाची रेड पडणार आहे, त्या टीममध्ये मी असून तुम्हाला मदत हवी असल्यास 1 कोटी रुपये द्यावे लागतील, अशा खंडणीची मागणी केली होती. तसेच पैसे नाही दिले तर कारवाई करण्याची धमकीही दिली होती. आरोपीने राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांच्या ज्या मोबाईल क्रमांकावर धमकी दिली तो मोबाईल क्रमांक त्यांचे स्वीय सहाय्यक गायकवाड यांच्या मोबाईलवर डायव्हर्टेड असल्याने त्यांनी सदरची घटना ही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना कळवली. त्यानंतर पोलिसांनी गुन्हे शाखा 1चे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड व उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांचे पथक तयार केले. संशयिताने 1 कोटी रुपयाची रोकड घेऊन धरमपूर, राज्य गुजरात येथे गायकवाड यांना बोलावले. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, अंमलदार रमेश कोळी, प्रदीप म्हसदे, योगीराज गायकवाड, महेश साळुंके, प्रकाश मरकड, विशाल काठे, देवीदास ठाकरे, नाझीम खान पठाण, आप्पा पानवळ, नितीन जगताप, राहुल पानखेडे या पथकाने काही डमे तर काही खरे पैसे हे साक्षीदार नरेंद्र पुंडलिक सोनवणे यांच्याकडे दिले होते. पोलिसांचे पथक कारंजाळी येथे हॉटेल रितम व्हॅली येथे वेषांतर करून सापळा लावून थांबलेले असताना थोड्या वेळाने संशयिताला ताब्यात घेण्यात आले. त्याला त्याचे नाव आणि पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव राहुल दिलीप भुसारे, वय 27 वर्षे, राहणार कारंजाळी, हनुमान मंदिर शेजारी पेठ, जिल्हा नाशिक असे सांगितले. पोलिसांनी आरोपीकडून 85,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत फिर्यादी संतोष आबासाहेब गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.